नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील स्टडी टूर 2 unit 2 मधील poem 2.1 Minnie and Winnie ही ललबाय मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला या कवितेचा मराठी अर्थ समजून घ्यायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण Minnie and Winnie he poem मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. Minnie and Winnie slept in a shell, sleep little ladies and they slept well. बघा, मिनी आणि विनी या दोन मुली आहेत आणि त्या स्लेप्ट म्हणजे झोपलेल्या आहेत. इन अ शेल, शेल म्हणजे शिंपले विद्यार्थ्यांनो. स्लीप लिटल लेडीज, झोपा लहान मुलींनो. अँड they slept वेल, आणि छान प्रकारे तुम्ही काय करा, झोपून जा. Pink was the shell within, silver without, sounds of the great sea wandered about. म्हणजे त्या शिंपल्याचं सुंदर असं वर्णन कवींनी आपल्या जवळ केलेलं आहे. शिंपला कसा आहे बघा. Pink was the shell within, शिंपला आतमध्ये पिंक कलरचा आहे, गुलाबी कलरचा. सिल्वर विदाऊट, बाहेरच्या बाजूने तो चंदेरी आहे, व्हाईटमध्ये आहे, चमकत आहे. Sounds of the great sea, आणि समुद्राचा आवाज येत आहे, लाटांचा आवाज येत आहे. Wandered about. Sleep little ladies, wake not soon. अगं मुलींनो, झोपून जा, लवकर उठू नका. बघा कवी काय सांगतायत, मुलींनो झोपून जा तुम्ही, लवकर उठू नका. वेक not सून, लवकर उठायचं नाही. इको अँड इको, इको म्हणजे आवाज, प्रतिध्वनी. राईज टू the moon, आणि हा आवाज जो आहे तो बघा, आणि राईज टू the moon, चंद्रापर्यंत जाणारा हा आवाज आहे. समुद्रकाठापासून ते चंद्रापर्यंत जाणारा हा आवाज आहे. अतिशय सुंदर असं हे ललबाय त्या दोन मुलींसाठी खूप छान असं गायलेलं आहे. टू ब्राईट स्टार, दोन तेजस्वी चांदण्या, पीप्ड इन टू the shell. काय करतायत त्या दोन चांदण्या की त्यांना सुद्धा मुलींचा हेवा वाटतोय आणि त्या दोन चांदण्या त्या मुलींना वाकून किंवा डोकावून बघत आहेत तेवढ्या उंचावरून, कारण ह्या मुली आता शिंपलामध्ये झोपलेल्या आहेत आणि त्यांचं झोपणं किंवा त्यांचे तो निरागसपणा पाहून चांदणीला सुद्धा आता त्यांचा हेवा वाटत आहे आणि चांदणीसुद्धा त्यांच्याकडे आता डोकावून पाहत आहे. What are they dreaming of, who can tell. काय मुली या गाढ झोपेत आहेत, काय बरं स्वप्न बघत असतील त्या, कोणतं बरं त्यांचं स्वप्न असेल हे कोणीच सांगू शकत नाही, असा त्या चांदण्यांना सुद्धा प्रश्न पडलेला आहे. म्हणजे निरागस मुली एवढ्या सुंदर आणि गाढ झोपेत आहेत की त्यांच्यामध्ये असलेलं कुठल्या प्रकारचं स्वप्न त्या बघत आहेत हे सांगणं खूप कठीण होत आहे. Started a green linnet out of the croft, wake little ladies, the sun is aloft. बघा, स्टार्टेड अ ग्रीन लिनेट. आता त्या ग्रीन म्हणजे लिनेट नावाचा जो पक्षी आहे ना, त्याने स्टार्ट करायला सुरुवात केली. Out of the croft, wake little ladies, the sun is aloft. आणि आता तो ग्रीन लिनेट किंवा तो पक्षी जो आहे तो काय करतोय? छान गाणं गातोय. वेक लिटल लेडीज, आणि आता तो लहान मुलींना the sun is aloft, सूर्याबद्दलच्या गोष्टी सांगत आहे. म्हणजे आता सूर्य पण उगवलेला आहे, यांनी छान झोप घेतलेली आहे. आणि आपल्याला चित्रात पण दिसत आहे की एक शिंपलाचा आकार दिला विद्यार्थ्यांनो. या शिंपल्या ज्या आहेत ना, आपल्याला समुद्र काठची, तळाकाठची, नदीकाठची जी वाळू आपल्या बांधकामासाठी वापरली जाते त्यामध्ये हे शिंपले असतात आणि अतिशय सुंदर शिंपले असतात. जे दोन क्लोज शिंपले असतात ना, त्यांच्या आतमध्ये मोती सापडला जातो असं म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो. तर हे शिंपले दिसायला खूप सुंदर आणि त्याचा रंग खूप अट्रॅक्टिव्ह असतो की आपल्याला तो बघताच आपलं मन मोहून टाकतो. तर अशा पद्धतीची Minnie and Winnie सुंदर अशी पोयम आपण आज मराठीमध्ये अभ्यासलेली आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन सुंदर अशाच सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.